संपूर्ण महाराष्ट्रात विधानसभेचे मतदान आज दिनांक वीस अकरा दोन हजार चोवीस रोजी होणारे मतदानासाठी धुळे तालुक्यातील आजंग येथील भाजपाचे उमेदवार युवा नेते रामदादा भदाने यांचे समर्थक व कार्यकर्ते यांनी मतदानाच्या दिवशी मतदान करताना डॉक्टर दिनेश माळी, प्रवीण माळी, पारस पाटील, नंदू पाटील, अरुण पाटील, समाधान माळी, किशोर माळी, मनोहर माळी आदी उपस्थित होते. डॉक्टर दिनेश माळी म्हणाले, युवा नेते रामदादा भदाने यांना अजंग गावातून सत्तर ते ऐंशी टक्के मतदान होईल आणि विरोधकांची पायाखालची वाळू घसरली जाईल व अनेकांनी रामदादा भदाने यांच्या विरोधात अडथळा आणण्याचाही प्रयत्न केला. आम्हाला विश्वास आहे रामदादा भदाने चांगल्या मताधिक्याने विजयी होतील, असाही विश्वास डॉक्टर दिनेश माळी व त्यांचे सहकारी यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधला.
विधानसभेच्या निवडणुकीत धुळे ग्रामीणमध्ये उभे असलेले आमचे युवा हृदय सम्राट माननीय रामदादा भदाने यांचा जो आज जो मतदान होत आहे, गावातून व परिसरातून सत्तर ते ऐंशी टक्क्यापर्यंत मतदान त्यांना होत असून विरोधकांची पायाखालची वाळू घसरलेली आहे. रामदादांच्या बाबतीत फार चुकीचे नेरेटिव्ह पसरवण्याचा प्रयत्न केला, परंतु जनतेने कुठलेही त्यांना भीक घातली नाही. आजच दुपारी एका अपक्ष आम उमेदवाराच्या आडून काही विरोधकांनी त्यांना रामदादाचे संपलं आणि या अपक्ष उमेदवाराला पाठिंबा दिला असा गलिच्छ आणि निर्लज्जपणाचा कळस गाठून जो प्रचार करण्यात येतो आहे तो प्रचाराचा आम्ही निषेध करतो आणि या प्रचाराला धुळे ग्रामीणची जनता कधी भीक घालणार नाही. आणि तेवीस तारखेला गुलाल भारतीय जनता पार्टीचाच असून रामदादा हे प्रचंड मताधिक्यांनी आमच्या मतदारसंघातून निवडून येतील. मुक्ती गटामध्ये आजंग येथे जो मतदारांचा प्रतिसाद आम्हाला मिळाला तो प्रचंड असून विरोधकांनी फार मोठ्या प्रकारे पैसे वाटप तर केलं तरीसुद्धा लोक त्यांच्याकडे जात नाही. त्यांच्या तंबूत सर्व शुकशुकाट असतो, परंतु रामदादांवर प्रेम करणारे जे नागरिक आहेत, ज्यांनी मनात लाडक्या बहिणीने देखील मनाशी घुंगाट बांधून घेतलेली आहे की रामदादालाच भारतीय जनता पार्टीलाच निवडून विधानसभेत पाठवायचं आणि या मतदारसंघाचा खरा विकास व येथील जे भ्रष्टाचारी वृत्तीचे जे लोक आहेत, गुन्हेगारी वृत्तीचे, त्यांना संपवण्यासाठी, अशा रावणांना संपवण्यासाठी फक्त रामच काफी आहे. म्हणून पूर्ण ग्रामीणची जनता ही रामदादांच्या पाठीशी असून तेवीस तारखेला गुलाल आमचा निश्चित आहे.